आता Shani Shingnapurच्या मंदिरात सुट्या तेलाने अभिषेक करता येणार नाहीये. पण का? तर Shani Shingnapurच्या मंदिरामध्ये शनी चौथऱ्यावर दगडाची स्वयंभू शिळा आहे. शनिदेवाचा कोप होऊ नये, कुंडलीतील शनी बलवान व्हावा या श्रद्धेतून आणि शनिदेव प्रसन्न व्हावे म्हणून या शिळेवर तेल अर्पण करण्याची प्रथा आहे. त्यामुळे दररोज लाखो भाविक तेल अर्पण करण्यासाठी साध्या किंवा सुट्या तेलाचा वापर करतात. पण हे तेल प्रमाणित नसतं, त्यात पॅराफिन सारखे केमिकलचे अंश असतात. त्यामुळं शिळेची झीज होत असल्याचं शनैश्वर देवस्थानचं म्हणणं आहे. ही झीज रोखण्यासाठी आता एक मार्चपासून तैलाभिषेक करण्यासाठी ब्रँडेड कंपन्यांचे शुद्ध रिफायनरी खाद्यतेल वापरणं बंधनकारक असल्याचा निर्णय देवस्थान विश्वस्त मंडळाच्या बैठकीत आणि ग्रामसभेतही घेण्यात आला आहे. त्यामुळं भाविकांनी जर आता सुट्या तेलाची बाटली आणली तर अभिषेकास परवानगी मिळणार नाही. तसंच ते तेल अन्न सुरक्षा प्राधिकरणाकडे टेस्टिंगसाठी पाठवलं जाईल असंही सांगण्यात आलंय. या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि bolbhiduला फॉलो करा.